नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 23 जुलै 2025 आणि आता सायंकाळचे 7 वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, आज दुपारनंतर खास करून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला विजांच्या कडकडासोबत हलका मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला आहे. कालसुद्धा आपल्याला असंच वातावरण विदर्भसोबतच मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाऊस हा पाहायला मिळाला होता. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उद्या दिनांक 24 जुलै 2025 उद्याला आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसासंदर्भात रेड अलर्ट तर बहुतांश जिल्ह्यांना हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जाहीर केलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उद्या दिनांक 24 जुलै 2025 उद्याला खास करून रायगड आहे, सोबतच रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, या जिल्ह्यांना हवामान खात्याने रेड अलर्ट जाहीर केलेला असून या जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार किंवा अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच येथील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा सुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. यासोबतच पुणे जिल्ह्याचा जो काही घाट परिसर आहे, त्यानंतर सातारा जिल्ह्याचा घाट परिसर आहे, सोबतच कोल्हापूर जिल्ह्याचा सुद्धा घाट परिसर आहे, या ठिकाणी सुद्धा आपल्याला मुसळधार किंवा अतिवृष्टी पाऊस पाहायला मिळू शकते. नागरिकांनी सुद्धा या ठिकाणी सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. यासोबतच विदर्भातील भंडारा गोंदिया आहे, त्यानंतर चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, या जिल्ह्यांना सुद्धा उद्याला हवामान खात्याने मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा इशारा दिलेला आहे. यासोबतच नागपूर आहे, वर्धा आहे, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा विजांच्या कडकडासोबत आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला यवतमाळ आहे, सोबतच इकडे वाशिम आहे, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर बुलढाणा आहे, अकोला आहे, सोबतच अमरावती आहे, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा उद्याला आपल्याला विजांच्या कडकडासोबत हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये पाहायला मिळू शकते. त्यासोबतच नाशिक आहे, त्यानंतर नाशिक जिल्ह्याचा जो काही घाट परिसर आहे, पालघर आहे, ठाणे, त्यानंतर मुंबई आहे, या परिसरामध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा इशारा भारतीय हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानंतर परभणी आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, सोबतच जालना जिल्ह्याचा काही भाग आहे, या परिसरामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी आपल्याला हलका किंवा एका दोन ठिकाणी शक्यता फार कमी आहे, मध्यम स्वरूपाचा पाऊस सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळू शकते.